shri swami samarth. श्रावण महिन्यात या राशींवर राहणार महादेवांचा विशेष आशीर्वाद, मिळेल भरपूर संपत्ती. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्रावण महिन्यातील विशेष लाभ. जुलै महिन्यात श्रावण मासारंभ होईल, त्यामुळे काही राशींना महादेवांचा विशेष आशीर्वाद लाभेल. यामुळे त्या राशींची सर्व दुःख दूर होतील. कोणत्या आहेत या विशेष राशी जाणून घेऊ. शास्त्रामध्ये महादेवांच्या पूजेसाठी श्रावण महिना सर्वोत्तम मानला जातो. 2025 मध्ये 25 जुलैपासून श्रावण मासारंभ सुरू होत आहे. या महिन्यात देवी पार्वती आणि भगवान शिव यांची विशेष पूजा केली जाते. सोमवारी व्रत ठेवले जाते. यामुळे महादेव प्रसन्न होतात. ते भक्तांवर आपला आशीर्वाद कायम ठेवतात. 2025 मध्ये श्रावण महिन्यात भगवान शिव काही राशींना विशेष लाभ देणार आहेत. त्यांचे भाग्य बदलेल, प्रत्येक अडचणीतून मार्ग निघेल. 1. मेष राशी. या काळात मेष राशीला भगवान शिव यांचा विशेष आशीर्वाद मिळणार आहे. त्यांची तुमच्यावर कृपा राहील. या काळात तुमचे अडकलेले पैसे परत मिळतील. तुम्हाला अचानक आर्थिक धनलाभ होऊ शकतो. महादेवांच्या आशीर्वादाने तुम्ही करिअर आणि व्यवसायात उत्तम प्रगती कराल. या काळात तुमची कामे पूर्ण होतील. नोकरी नसणाऱ्यांना नोकरीची संधी मिळू शकते. महादेवांच्या कृपेने तुमची बिघडलेली कामे नीट होतील. श्रावण महिन्यात भगवान शिव यांची तुमच्यावर विशेष कृपा राहील, ज्यामुळे तुमच्या कामातील सर्व अडचणी दूर होतील. 2. मकर राशी. मकर राशीला श्रावण महिन्यात महादेवांच्या आशीर्वादाने सकारात्मक परिणाम मिळतील. या काळात तुम्हाला नोकरीमध्ये पदोन्नती मिळू शकते. तुम्ही पैसे वाचवण्यात यशस्वी व्हाल. भगवान शिव तुमचे प्रत्येक कठीण काळात रक्षण करतील. मकर राशीचे स्वामी शनी आहेत आणि ते कर्माचे दाता म्हणून ओळखले जातात. यामुळे भगवान शंकरांचा तुम्हाला नेहमीच आशीर्वाद मिळेल. तुमची मेहनत चांगले फळ देईल. आर्थिक समस्या संपतील. सरकारी कामातील अडथळे दूर होतील. प्रत्येक क्षेत्रात चांगले यश मिळवू शकाल. 3. कुंभ राशी. कुंभ राशीला श्रावण महिन्यात महादेवांचा चांगला आशीर्वाद लाभेल. या काळात तुम्ही एखादा नवीन व्यवसाय सुरू कराल. तसेच व्यावसायिकांना चांगला नफा मिळेल. बेरोजगारांना नोकरी मिळू शकते. तुम्ही जर नोकरी बदलणार असाल तर त्यासाठी हा काळ उत्तम असेल. तुम्ही नोकरी बदलू शकता. या काळात कामानिमित्त देशविदेशात प्रवास करण्याची संधी मिळेल. आर्थिक बाबतीत चांगला लाभ होईल. वैवाहिक जीवनात सुख समृद्धी वाढेल. जोडीदाराची काळजी घ्याल. हा श्रावण महिना तुमच्यासाठी अधिक खास राहील. एकूण श्रावण महिन्यात महादेवांचा मेष, मकर आणि कुंभ राशीला विशेष आशीर्वाद मिळेल. या काळात तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. तुम्ही मनापासून श्रावण महिन्यात व्रत करावे. महादेवांना प्रसन्न केल्यास तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. धन्यवाद.